मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यक्रमाची जय्यत तयारी. रविवारला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन व लोकार्पण सोहळा. रविवारला शहरातील अप्पर वर्धा वसाहतीच्या जागेवर 265 कोटी निधी खर्चून शासकीय मत्स्य विज्ञान महाविद्यालयाची नवीन प्रशासकीय इमारत, वसतिगृह, कर्मचारी वसाहत, क्रीडा संकुल, सांस्कृतिक भवनाचे बांधकाम करण्यात येणार आहे. स्थानिक विश्रामगृह येथे मोर्शी विधानसभेचे आमदार उमेश यावलकर व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत सदर मत्स्य विज्ञान महाविद्यालय पश्चिम विदर्भातील पहिले, विदर्भातील दुसरे नवीन शासकीय मत्स्य विज्ञान महाविद्यालय मोर्शी शहरातील अप्पर वर्धा वसाहतीत साकारणार आहे. 3 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते नवीन इमारतीचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. यावेळी महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, दुग्धविकास मंत्री अतुल सावे, मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री नितेश राणे, राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्यासोबतच जिल्ह्यातील खासदार व विदर्भातील विविध आमदारांच्या प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या निमित्ताने शासकीय विश्राम भवन येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. मोर्शी मतदारसंघाचे आमदार उमेश यावलकर यांनी पत्रकार परिषदेत याबाबत सविस्तर माहिती दिली. या सोहळ्याला नागरिकांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन आमदार उमेश यावलकर यांनी पत्रकार परिषदेत केले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे विविध पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. NP9 news साठी मोर्शी येथून दिनेश मिश्रा.